ाच प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल सोला कर्णिकनगरमध्ये पावन गणपती मंडळाचा उपक्रम गरजूंसाठी व्हीलचेअर व स्ट्रेचर वाटप सोलापूर सोलापूर शहरातील नगर परिसरात पावन गणपती मंडळाच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपणारा एक महत्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे यांच्या सौजन्याने गरजू निराधार वयोवृद्ध तसेच उपचाराच्या गरजेत असलेल्या रुग्णांना मदत म्हणून व्हीलचेअर आणि स्ट्रेचरचे वाटप करण्यात आले या उपक्रमाचा उद्देश आर्थिक परिस्थितीमुळे अडचणीत असलेल्या नागरिकांना आरोग्य सेवेसाठी आवश्यक साधने उपलब्ध करून देणे हा होता कार्यक्रमादरम्यान पावन गणपती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की समाजातील दुर्बल घटकांना आधार देणे ही त्यांची सततची ध्येयवेळ आहे आणि अशा उपक्रमांद्वारे समाजासाठी काहीतरी मोलाचे करण्याचा प्रयत्न केला जात आहे ला या वितरण कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी हजेरी लावली यामध्ये माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे डॉक्टर शिलवंत इरकल रवी पाटील प्रकाश लोणी जयवंत तिरकल उमेश राठोड डॉक्टर नरेंद्र मदने सचिन क्षीरसागर अश्विन पवार गफूर बेग रवी जावळे अनिल धुमाळ संतोष पाटील संतोष पेंडकर संजय बिराजदार नवनीत सोमा मकरंद जाधव संतोष मिस्त्री दिनेश राठोड आणि संजय मांजरे यांचा समावेश होता या मान्यवरांनी समाजातील गरजूंना मदत करण्याचा पावन गणपती मंडळाचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचं सांगितले तसेच अशा सामाजिक कार्यक्रमांमुळे नागरिकांमध्ये सेवाभाव आणि एकोप्याची भावना अधिक दृढ होत असल्याचेही त्यांनी नमूद केले कर्णिक नगर परिसरात झालेल्या या उपक्रमामुळे अनेक गरजू कुटुंबांना प्रत्यक्ष आधार लाभला असून स्थानिक नागरिकांनी मंडळाचे व मान्यवरांचे मनापासून आभार मानले या मंडळाला आपल्या सोलापूर महानगरपालिकेचे उपमहापौर पुर प्रवीण अप्पा डोंगरे यांनी फ्रेचर आणि व्हीलचेअर ह्या दोन वस्तू मंडळात दिलेत ज्या जेणेकरून आपल्या कैनिंग मध्ये लहान लहान बोळ्यात असं पेशंट वगैरे असलं तर आणता येत नाही त्या सगळ्यांचं विचार करून आपण एक चांगला उपक्रम मंडळाला आमच्या दिला आहे त्याबद्दल मी मंडळाच्या वतीने प्रवीण आपण वंदन करून काय बऱ्याच वर्षांनी आपली समाजसेवा आपल्या सगळ्यांच्यासाठी समाजसेवा एक सगळे दैवरूपाचे रूपाचे माणस दैवर मित्र, हा योग खरं तर मला नाना पुजारी यांनी माग सांगितलं डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तर लगेच ठरवलं आपण की ही परिस्थिती याच्यापेक्षा आणखीन बऱ्याच परिस्थिती आहेत तर एक सुरुवात आपण कुठं करूया आणि खर तर डोनर देणगी देणारे किंवा वस्तू देणारे फार आहेत परंतु आपल्याला ते व्यवस्थित कसं सांभाळता येईल ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना मी विनंती करतो की तुम्ही वडीलधारी मंडळी आम्ही कधी काळी त्या वयाला येणारच हो आहोत आम्ही सगळे परंतु आपल्या ज्या अडचणी आहेत आमच्यापेक्षा जे डॉक्टर आहेत डॉक्टर इरकल साहेब किंवा मजने साहेब त्यांचा ज्या पेशंट आहेत त्यांच्याशी त्यांचा संबंध येतो अशा प्रकारे ते सेवा करतात आणि मी एक डॉक्टर साहेब आपल्याला एक आज विनंती करतो की आपण आरोग्याविषयी अशी एक स्वप्न पाहावी <coughs> की एखादं मोठं हॉस्पिटल आणि लोकांची आपण सेवा द्यावी त्याच्यामध्ये आमचा पण थोडाफार सगळ्यांचा सहभाग असावा अशी गणपतीच्या प्रार्थना करतो कारण तुम्ही एका हाकेला जाता परवाचा कुठलाही प्रसंग असू त्या डॉक्टरमध्ये असू त्या एका हाकेला जातात आणि लोकांना भेटतात आजार काय एक तर कळत नाही लवकर कुठला आजार आहे माणूस आजारामुळं एकतर एका घरात एक पेशंट आजारी पडला तर अख्खं कुटुंब त्याच्या पाठीमागं राहावं लागतं कुटुंबाला पण हे होऊ नये म्हणून आपल्याकडे आता योगाचे क्लासेस चालू आहेत आता आम्ही क्रिकेट खेळतो आहे बाकीच्या ॲक्टिव्हिटी या सगळ्या आणि मी हे देत असताना मला वाटतं आशुराज बोललो होतो आणि आपलं सर दुधा साहेब त्यांची पण इच्छा आहे की त्यांना कुठली तरी मशीन द्यायचं आहे ते बोलून दाखवलं होते मला तर अशा प्रकारे आपण या उपक्रम असे चालू करूया आणि लोक उपयोगी हे मंडळ आणि या गणपतीचा आशीर्वाद घेऊन काम करणार आहे आणि करत राहील मी आपल्याला सगळ्याला शुभेच्छा देतो आणि आपलं आरोग्य चांगलं होईल हे प्रार्थना चांगला उपक्रम त्यांनी सुरुवात केलंय मला वाटतं भविष्यात आता ऍक्च्युली याची एक गरज लागू नये पण आता डे टू डे लाईफ मध्ये ह्या गोष्टी फार अत्यावश्यक आहे ह्या गोष्टीसाठी बऱ्याचशा लोकांना संघर्ष करावा लागतोय आता मी एक इन्शुरन्स टाकतो नाना पुजाऱ्यांच्या बोळात तर अक्षरशः रिक्षा जात नव्हती जाड व्यक्ती होती खूप संघर्ष करून त्यांना बाहेर आणावं लागलं आम्हाला मग त्या याच्यातनं आता ह्या गोष्टी भविष्यात त्यांना खरंच खूप लाभदायक आहे आणि याच्या माध्यमातून परत भविष्यात आपण असं कर ये करता येईल की बऱ्याचशा लोकांना कधीकधी काही बेसिक गोष्टी लागतात युरिन पॉट असेल किंवा एखादं टॉयलेट पॉट असेल मग अजून जे काही गोष्टी आहेत असे वैद्यकीय याच्यातनं शक्ती मदत करा मग आपण हे गोष्टी कसे काय स्टोअर रूम करून एक येईल आपल्याला ज्याला जसं लागतंय बऱ्याच वेळा कसं असतंय आई वडील इथं असतात मुलं बाहेर असतात आता मी बऱ्याचशे व्यक्ती जाऊन करतो फार त्यांनी कठीण परिस्थितीतनं बेड रिडन असतात झोपून असतात अनेक गोष्टींना ते तोंड देत असतात तर मी बघितलं तर मोकाशी असतील मंगलपल्ली असतील हेमंत दंतकळे असतील तर माझ्या रूम मधले तीन चार घर असेल असे बेड रिडन असतात खूप संघर्ष करत असतात पण ह्या गोष्टींना असंच आपण काही चांगले उपक्रम राबू आणि त्यांना आपल्या पाहून गणपतीच्या माध्यमातून मदत करत आयुष हॉस्पिटल डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मत्ता मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्वसोयीने युक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध सुसज्ज ऑपरेशन थिएटर मुळव्या भगंदर

बीपी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटल मध्ये उपलब्ध आयुष हॉस्पिटल प्लॉट नंबर एकवीस अ रविवार फेठ मता मंगल कार्यालयाजवळ कन्ना चौथ सोलापूर फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव